जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात खुद्द पतीनेच केली आपल्या नर्स पत्नीची निर्घृण हत्या, तळोदा पोलिसांनी काही तासांत उलगडला हत्येचा गुन्हा. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील नळगव्हाण शिवारात सोमवारी जानेवारी तेरा सकाळी दहा वाजता वंदना वळवी या नर्सचा मृतदेह नदीकिनारी आढळून आला, पोलिसांनी अवघ्या काही तासांत हत्येचा प्रकरणाचा छडा लावला असून, मृत नर्स महिलेचा पती राकेश वळवी यानेच आपसी वादातून तिची हत्या केल्याचे उघड झाले आहे, राकेश वळवीवर तळोदा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, रविवारी वंदना वळवी यांनी मुलाला आईकडे सोडून पती राकेशसोबत शेतात जाण्याचा निर्णय घेतला, संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास वंदनाच्या आई आणि मुलाने शेतात जाऊन चौकशी केली असता, राकेशने वंदना रिक्षाने घरी गेल्याचे सांगितले, मात्र सत्य वेगळे होते, राकेश कोणतेही काम न करता सतत वंदनाकडून पैसे मागत असे, पैसे देण्यास वंदनाने नकार दिल्याने त्याने संतापून कुदळीने तिच्या डोक्यावर वार करून तिच्या हत्या केली, हत्या केल्यानंतर राकेशने तिचा मृतदेह नदीकिनारी फेकून दिला आणि वंदना अचानक गायब झाल्याचा कट रचला, सोमवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास स्थानिकांनी नदीकिनारी एका महिलेचा मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना दिली, घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुगड, पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक महेश निकम यांच्यासह श्वान पथक व ठसे तज्ज्ञ दाखल झाले, पोलिसांनी घटनास्थळाचा तपास केला आणि वंदनाचा पती राकेश याच्यावर संशय घेतला, चौकशीत राकेशने खून केल्याची कबुली दिली, वंदना वळवी बुधावल प्राथमिक आरोग्य केंद्रात नर्स म्हणून कार्यरत होती, पतीच्या सततच्या पैशाच्या मागण्याच्या सवयींमुळे तिच्या आयुष्यात वादंग निर्माण झाले होते, वंदनाच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून तळोदा पोलीस ठाण्यात राकेश वळवी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार हे करीत आहेत, संपूर्ण घटनेमुळे नळगव्हाण परिसरात संताप आणि शोक व्यक्त होत आहे, तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.